तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जी जयंती आहे ना, ती कोणा एका पर्टिक्युलर धर्मापुरती, जातीपुरती मर्यादित नाही आहे.
कोणा एका पर्टिक्युलर समाजाचे, बऱ्याच लोकांना असं वाटतं की बौद्ध समाजाचे आहेत तर त्यांनीच ती जयंती साजरी करावी, तर असं नाही आहे. बाबासाहेब आंबेडकर हे पूर्ण देशाचे आहेत आणि त्यांनी आपलं पूर्ण जीवन देशासाठी वेचलेलं आहे.
स्टार्ट. छान, सुंदर सुंदर है ना, ब्युटिफुल ब्युटिफुल.
हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? मी अबोली Dreamlife मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. ॲक्च्युली हा व्लॉग मला जाताना स्टार्ट करायचा होता, बट मी आल्यावर स्टार्ट करते. कुठून आल्यावर, तर मी आज गेले होते डीमार्टला. डीमार्टला किराणा भरला आहे मी फर्स्ट टाईम. ओके, एकदा भरला होता बट तो छोट्याशा क्वांटिटीमध्ये होता आणि मला ते डीमार्टचं गणितच समजलं नव्हतं. जेव्हा नवीन नवीन आलं होतं ना डीमार्ट, पहिल्यांदा आपल्या नाशिकला सुरू झालं होतं तेव्हा क्रिसमसच्या दरम्यान, तर तेव्हा गेले होते. इतकी प्रचंड तुफान गर्दी होती आणि मला काही समजेनच ना का समजेच ना का कुठे काय ठेवलं होतं. सो आत्ता मी आणलेलं आहे या दोन पिशव्या भरून. बघा, इकडे एक ठेवले आणि इकडे एक ठेवलेले आहे मोठ्या मोठ्या डीमार्टच्या पिशव्या. जे डीमार्टला जातात ते ओळखू शकतात, का दिसत नाही. तर या डीमार्टच्या पिशव्या भरून आणलेल्या आहेत दोन मोठ्या मोठ्या, आणि हे माळा पण आणलेल्या आहेत. उद्याची तयारी माझं ना, सकाळी मी मस्तपैकी सगळं टेरेस पण धुवून काढलेलं आहे छान असं, दोन्ही टेरेस धुतले.
सो
14 एप्रिलची तयारी पण करायची आहे. उद्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे, आमच्यासाठी खूप मोठा दिवस असतो तो, तर ते आहे त्याची पण तयारी. बाकी तिकडे बुद्धांची मूर्ती वगैरे ठेवले, तिकडचं साफ केलेले सरांनी सकाळी, ते काय मी शूट करत बसले नाही, हे साफसफाई वगैरे. तर आता लायटिंग्स वगैरे लावायच्या आहेत. तर आत्ता जस्ट आलेले, वाजलेले आहेत 6:30. तर आता पहिले फ्रेश होते. मी तुम्हाला दाखवणार आहे सगळं सामान वगैरे माझं, काय किराणा आणलेला आहे काय नाही, कारण मीच एक्सायटेड आहे. काही क्यूटशा वस्तू पण आणलेल्या आहेत 2-3, तर त्या पण तुम्हाला दाखवणार आहे. चला आता पहिले फ्रेश होते, चहा पाणी घेते आणि त्याच्या नंतर मग बाकीचं सगळं.
राजमा वगैरे भिजत घातलेला आहे, बाकीची तयारी नंतर करेल स्वयंपाकाची, कारण अंधार पडणार आहे आणि इकडे गॅलरीत आमच्या बल्ब वगैरे नाही आहे. बट मला लावायचं आहे लाईट, लाईट्सच्या ज्या तोरण आहे ना लाईटचं, ते लावायचं आहे. तर ते काढलं वरून आणि आता म्हटलं पटकन पहिले ते लावून घेऊ उजेडातच, आणि कसं मग छान दिसेल ना मस्तपैकी, असा उत्साह पण येतो काही फेस्टिवल असलं का, कारण आमच्यासाठी हा खूप मोठा सण आहे. तर ते मी करते आता सध्या, लाईटिंग वगैरे लावून घेते पटापट.
चालू कर का सगळे बटन चालू कर. रुक जाओ, रुक जाओ. सगळं चालू करून ठेव. बघ बघ बघ, गेलं का? बटन चालू कर परत. सगळं चालू आहे आता. कर बरं चालू. ये, गुड गुड गुड. याला तर आहे बंद आहे. बटन नाही. आमच्याकडे जयंती जयंती.
त्याच्या चेंजचं बटन कुठं गेलं?
चैन
चेंज करायचं.
वरती. Don't you dare to. चालली मोठी मी आहे ना.
तू नाही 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 नाही. हा, मी तुला पकडते, मी तुला पकडते.
सांग कोणतं पाहिजे?
नाही नाही, दुसरं नाही, शांतीवाला नाही होत.
शांतीवाला पण जगमगाट पाहिजे. हा, हे ही मुंग्या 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 हे भारी.
नाही का त्रास होतो.
आता दुसरं पण. बहुत काम है हमें भाई साहब.
कोणतं बटन?
है ना, आपली लाईट लागलेली आहे, हे बघा. सो लाईटिंग मस्तपैकी लागलेली आहे. जयंतीची तयारी. तिकडे ना ते सगळं लूज झालं होतं आणि हे मेन स्विच याचं ते पण, तर ते व्यवस्थित सगळं केलं. इलेक्ट्रिशियन बनावं लागतं. हां, चला आता मी या ज्या माळा आहेत ना, सरांनी सामान तसं काढलेलं आहे. आता ह्या माळा पण लावून देऊया. चल ग, खुर्ची घे.
कुठं?
गावाला.
ओके, सो आपल्या ह्या माळा पण लागल्या गेलेल्या आहेत. तरी आम्ही डीमार्टमधूनच घेतल्यात. 40 रुपयाला एक माळ मला मिळाली. बाहेर कितीला मिळते मला माहीत नाही, बट ताई बोलत होते 40लाच मिळते. तर ठीक आहे, वर्थ it आहे, म्हणजे कमी नाही जास्त नाही. तर ह्या दोन माळा आपण लावलेल्या आहेत. आत्ताच का दाखवते कारण उद्या सकाळी माझी खूप दिवसाची इच्छा होती माळा कधीच्या घ्यायच्या होत्या मला, आणि आत्ताच का दाखवते कारण उद्या सकाळी कदाचित मग घरी जर बोलावणं आलं तर तिकडं जायचं झालं तर मग सगळंच घाईघाई होऊन जाईल.
इथून पण छान दिसतंय.
तर ते आता मस्त की झालेलं आहे सजावट. आणि इकडे पण मस्त दिसते बघा, घरात थोडासा पसारा आहे पण इकडे बघा मस्त वाटतं, छान सुंदर सुंदर है ना, ब्युटीफुल ब्युटीफुल. जयंतीची तयारी. नमस्कार, पुन्हा एकदा या व्लॉगमध्ये तुमचं दुसऱ्यांदा स्वागत करते, कारण आज आहे 14 एप्रिल. आपण पोहोचलेलो आहे दुसऱ्या दिवसामध्ये आणि आज 14 एप्रिल आहे. तर सगळ्यांना माझ्यातर्फे कडक जय भीम. आज 14 एप्रिल म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, त्यांचा बर्थडे आहे. तर खूपच उत्साहात तो आम्ही साजरा करणारच आहोत. प्रत्येक देशवासियांनी तो साजरा केलाच पाहिजे. आणि का केला पाहिजे, कारण बऱ्याच लोकांच्या मनात किंतु परंतु असतात की का बरं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती एवढ्या मोठ्या प्रमाणात साजरी करतात. <clears throat> तर त्याच्यामागची काही छोटी छोटी कारणं मी तुम्हाला सांगते आज. खरं तर अशा गोष्टी मी माझ्या ब्लॉगमध्ये नाही बोलत, कारण उगाच ते आपल्याला म्हणजे नाही असं गोष्टी बोलायच्या निगेटिव्ह, बट he negative गोष्ट नाही आहे, आपण पॉझिटिव्ह गोष्टी बोलूया. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशाला संविधान दिलेलं आहे. आपल्या देशाचा कायदा त्यांच्या लिखाणानुसार चालतो, त्यांच्या लेखणीवर चालतो. बट त्यांनी जे केलेलं आहे ना ते सगळ्या समाजाचा, सगळ्या घटकांचा विचार करून गोष्टी केलेल्या आहेत. कोण्या एका पर्टिक्युलर <clears throat> समाजाचा विचार करून काही गोष्टी नाही केल्या त्यांनी. तर सगळ्या देशाला कसं व्यवस्थित चालता येईल, सगळ्या देशाला एकत्रित कसं चालता येईल याचा विचार संविधानात केलेला आहे. आणि बऱ्याच लोकांना त्या गोष्टी समजतात, बऱ्याच जणांना नाही समजत, तर त्याविषयी आपण नकोच बोलूया खरं तर, कारण तो खूप वादाचा मुद्दा आहे. बट एक स्त्रियांविषयी सांगते, कारण आपला <clears throat> female oriented channel आहे. तर मी तुम्हाला सांगू इच्छिते की स्त्रियांना म्हणजे लग्नाचा हक्क, 18 वर्षानंतर लग्न करण्याचा हक्क, स्त्रियांना शिक्षणाचा हक्क, त्यानंतर ज्या आपल्याला मॅटर्निटी लीव्स मिळतात गरोदरपणात किंवा बाळंतपणासाठी आपल्याला 6-7 महिन्याच्या फुल पगार मिळून आपल्याला सुट्ट्या मिळतात 6-7 महिने स्त्रियांना, तर त्याची सगळी तरतूद त्या कायद्यामध्ये, त्या संविधानात केलेली आहे. शिवाय 1 मे कामगार दिन, कामगारांचे हक्क, बोनस, त्यांना मिळणाऱ्या सुट्ट्या, या सगळ्या गोष्टींचा विचार या संविधानात केलेला आहे तो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेला आहे. आणि याच नाही तर अशा बऱ्याचशा गोष्टी म्हणजे स्त्रियांना लग्न, स्वतःचा नवरा किंवा स्वतःच्या पसंतीचा स्थळ किंवा नवरा शोधण्याचा हक्क किंवा होकार देण्याचा हक्क, 18 वर्षानंतर लग्न करण्याचा हक्क, लग्नामध्ये काही त्रुटी आल्या किंवा काही अडचणी आल्या तर डिवोर्स घेण्याचा हक्क, या सगळ्या गोष्टी महिलांना, स्पेसिफिक महिलांना दिलेल्या आहेत. आणि अशा तर हजारो गोष्टी संविधानात आहेत. तर त्यामुळे आणि हे कोणा एका समाजासाठी नाही आहे. सुविधा ज्या आहेत ना ते भारतातली प्रत्येक स्त्री, प्रत्येक नागरिक घेऊ शकतो. त्यामुळे नक्कीच आपल्याला या गोष्टी माहीत असायला हव्यात. या तर मी अगदीच बोटावर मोजण्यासारख्या गोष्टी सांगितल्या, अशा लाखो गोष्टी आहेत ज्या आपल्या संविधानात लिहिलेल्या आहेत. आणि त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर <clears throat> हे कोणा एका पर्टिक्युलर समाजाचे, बऱ्याच लोकांना असं वाटतं की बौद्ध समाजाचे आहेत तर त्यांनीच ती जयंती साजरी करावी, तर असं नाही आहे. बाबासाहेब आंबेडकर हे पूर्ण देशाचे आहेत आणि त्यांनी आपलं पूर्ण जीवन देशासाठी वेचलेलं आहे किंवा आपलं पूर्ण जीवन त्यांनी या देशाच्या <clears throat> भल्यासाठी घालवलेलं आहे. सॉरी, माझा आवाज जरा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्याकडे ना, आपल्याकडे आता आपण ग्रॅज्युएट जरी झालं तरी अशी छाती फुगवून चालतो की मी काय केलं आहे आणि काय नाही, किंवा आपण एखादा बंगला बांधला, गाडी घेतली तर आपल्याला वाटतं आपण काय केलेलं आहे. एकूण 32 डिग्र्या, सगळ्या विषयांमधल्या डिग्र्या, PhD, 2-3 PhD केलेले आहेत. आणि <clears throat> असं इतका विद्वान माणूस आजपर्यंत कोणीच एवढ्या डिग्र्या घेतलेल्या नाही आहेत शिक्षण क्षेत्रात. तर इतका विद्वान माणूस आपल्याला लाभलेला आहे आणि त्यांनी कोणताही मोह न करता, आता इतक्या डिग्र्या असल्यावर ते कोणतेही लठ्ठ पगाराची नोकरी शोधून ऐशो आरामात जगले असते, पण त्यांनी तसं नाही केलं. त्यांची स्वतःची बायको तुम्हाला माहिती आहे आमची रमाई, तर ती शेण गौऱ्या थापायची, लोकांच्या घरांमध्ये कामं करायची, म्हणजे खूप गरिबीत हालाकीत परिस्थितीत त्या स्वतः जगलेल्या आहेत. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांनी शिकण्यासाठी प्रोत्साहन दिलं. खरं तर त्यांचा खूप मोठा वाटा आहे त्यामागे आणि त्यामुळे बाबासाहेब एवढे शिकू शकले आणि एवढा समाजाचा उद्धारसुद्धा करू शकले. तर नक्की या गोष्टी लक्षात घेण्याजोग्या आहेत, तर याचा सगळ्यांनी विचार करावा आणि जयंती सगळ्यांनी जयंती सहभागी व्हावं, सेलिब्रेट करावी, छान उत्साह, ज्याला जशी हवी तशीच साध्या पद्धतीने करा, मोठ्या पद्धतीने करा, पण <clears throat> करा, पण भारतीयांनी प्रत्येकाने ही जयंती साजरी केलीच पाहिजे असं मला वाटतं. तर पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त खूप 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 साऱ्या शुभेच्छा समस्त देशवासियांना. आणि आता बघूया, आता आमचं पण चाललं आता जेवणाचं वगैरे काय, आणि संध्याकाळी मग शालीमारला वगैरे जाऊ, DJ वगैरे मिरवणूक होते. तसं माझ्या माहेरी वगैरे ना 4-5 दिवस सलग व्याख्यानमाला असते, म्हणजे समाजसुधारक येतात, थोर तत्वज्ञ किंवा <clears throat> भाषण करतात ते लोक येतात आणि शिवाजी महाराज, महात्मा फुले किंवा जे मोठे मोठे जे आहेत ना लोक होऊन गेलेले आहेत त्यांच्या जीवनावर भाष्य करतात आणि त्यांनी समाजासाठी काय केलेलं आहे आणि आपण आत्ता काय करतो या गोष्टी तिथे बोलल्या जातात किंवा विचार मांडले जातात, तर तेही पाहण्यासारखं असतं. तर आता म्हणजे मी लग्नाआधी तर आम्ही कंटिन्यू ते जायचोच, बट आता लग्न झालं मलाही नाही जायला भेटत आहे. मी खूप मिस करते तिकडची जयंती, <clears throat> but बघण्यासारखी असते तिकडची जयंती एकदम सिस्टमॅटिक पद्धतीने. सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर संध्याकाळी आता मी शालीमारला जाईल आणि तिकडे मग काय काय होईल तेही तुम्हाला दाखवते.
चला दुपारच्या जेवणामध्ये तर इकडे पाहू शकता दूध आणलेलं आहे भरपूर. इकडे भज्यांचं बॅटर केलेलं आहे, भजी माझी थोडीफार झालेली आहे. तर इकडे मांड्या आणल्या होत्या आणि मग स्वरा आणि मी दूध पोळीच खाणार आहे, कारण इतर भाजी वगैरे करायची होती. स्वरा बोलली मी फक्त दूध पोळी खाणार, मग आता माझ्या एकटीसाठी काय करू म्हणून मग फक्त भजी, कांदा भजी केलेली आहेत आणि मांडे आणलेले आहेत रेडीमेड आणि दूध. खीर पण नाही करत बसले मी, कारण आम्हाला प्लेनच दूध आवडतं मांडे आणि पोळीबरोबर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे स्वराने इकडे माझं Dreamlife जे आहे ना त्याचं हे असं 3D एक आर्ट बनवलं आणि ते तिने नेमकं इकडे चिकटवलं. म्हटलं राहू दे आता. इकडे तिचा सगळा पसारा ते चाललं होतं बरंचसं, म्हणजे ते दुपारच्या वेळेत तिने केलेलं आहे. सो असं ते उभं नाव केलेलं आहे, 3D म्हणतो ना आपण, तर त्या टाईपमध्ये असं केलेलं आहे. म्हणते मम्मी तुला सरप्राईज ड्रीम लाईफचं, म्हटलं ठीक आहे चला काय हरकत नाही, thank you. तर हे केलेलं आहे आणि त्यानंतर आता आपण भेटूया संध्याकाळी.
इकडे इकडे जा, तिकडे जा, चालत आहे तिकडून जा. त्याच्यावर कुठं? अरे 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 अरे,
आता शूज घालणार आहे.
ऐका, सगळ्यांना तुम्ही आयुष्यभर आमच्या बरोबर राहाल.